आमच्यावर तुमच्यावर कोणी नाही, तुम्हाला गरज नाही. तुमचे हाड पक्के आहेत. दसऱ्या दिवशी देव भेटत ना हो.
रस्ता सांगा हो बाळा तर बाळा.
हा? सरळ जायचं इकडे उंदरीत घुसायचं, उंदरीच्या शिवारात. इकडून वाच, उंदरीच्या शिवारात खाली पाळूच्या खाली वाच. हा, त्या दोन तळे आहेत उंदरीला, माहिती आहे?
ए, सोन्या कुठं आहे बघ रे.
सोन्या इकडून. सोन्या, सोन्या, सोन्या.
मावल्या काय हिंडाले? मावल्याला न्यायचं नाही आपल्याला. हा. ए, इकडे बघा पोरवा.
हॅलो. हा हा, माझ्याकडे बॅलन्स टाकाय पैसा नाही, ठेव.
घेऊन फोटो काढ. घे, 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 घे रे.
एकेला एकच काढे हो.
युट्यूबला टाकला.
फोकस करो.
मेंढ्या हाणा सोयरे, चला हाणा की हात खात नाही डायरेक्ट पटपट हाणा तिकडे.
येऊ दे ना भावड्या.
चांगला व्हिडिओ बनव माहिती.
हा.
बाय.
तर आम्ही काय म्हणत नाही तेवढे मेंढ्या घ्या.
आमचा व्हिडिओ काढा नाही कट्टी.
येडका कसा बघा.
कुठं?
व्हिडिओ
ओके.
खाऊ द्या रे, या पुढे. अरे खान दे रे लोंढे सामने से आ.
अशा रांगानं चलतेत मामाच्या मेंढ्या, एका पाठोपाठ एक. अय सोमनाथ भाऊ, कसे एका पाठोपाठ एक रांगानं चलाल्यात म्हणलं. शाळेतील लेकरं असल्यावानी.
ए बादल. बादल. पळा, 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 पळा. गेले बाबा, बाबा, त्या कोपऱ्याला गेले की हो. ए, चला पळा. हा, सुटा. या, या, या तुम्ही या. काय दिंडे बापू? दिंडे बापू, काहीतरी चार शब्द आपल्या मनातले.
काय बापू? नामदेव मारुतराव दिंडे, राहणार आंडगा, तालुका
जरासा आवाज काढा की, बात खाला.
अरे, नामदेव मारुती दिंडे, राहणार आंडगा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
हा.
पाण्यावाल्या पिल्ल्याची सेवा करण्याकरता एक वर्ष झाले आहेत.
हा.
हा.
एका वर्षाचा सेवेकरी.
हा.
ओके.
मामाच्या तळात येऊन एक वर्ष होऊन गेले.
हा.
आता पिल्ले सोडायचे टाइम दिले, पिल्ले काढायचे आहेत. पिल्ल्याला व्यवस्थित सांभाळायचं, ढोपरे धुवायचे, पिल्ल्याची देखभाल करण्याचे काम माझ्याकडे आहे.
हा. हा. Okay.
Bye bye.
Bye bye. चला पळा. हा.
सर नीट करावं लागते. केलं तसं नीट करावं लागते.
हा, चालू करा ना.
काय नाही, तुमच्यात काय चाललंय काय नाही.
विचार लोकांना त्यांना गुडघे धरून घेतले.
आता तुला काढून म्हटलं असंच घे होय. ते बोलणार नाही, ते हिंमत पाहिजे, ते ताकद पाहिजे होय. ताकद काय लई लागणार, पण ते यायच ना बोलायचं ना ते. आणि ते वयात बी कमी वया, तुझ्या वया कमी राहा, वयामध्ये ते काय बी जमलं जमलं.
चला. दादा.
हा.
बरे हो का?
मी आव मुखेड तालुक्याचा.
हा.
राहणार तादळवाडी.
हा.
नाव हनुमंत शामराव गोपनाथ.
हा.
इथे पॅरालिसिस बेमारीने आलते.
पॅरालिसिस बिमारी.
हा, दणमुण होतो. इथे देवाच्या पालखीमुळे आल्यामुळे हे माझे कमी चालले आहे.
आणखी काय, किती दिवसापासून सेवा करता?
सेवा एक महिना झाले.
हा.
हा, अजून सेवा करायची आहे.
हा, कोणतं काम आपल्या मागे?
गाव तादळवाडी.
काम कोणतं आपल्या मागे?
आपल्या मागे पिल्लेचे काम आहे.
हे ताने पिले.
हा. चल, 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 बोला ते बोला म्हणतं बोल नाही रे.
मग तान्या पिल्या तुम्ही काय काय सेवा करता दिवसभर राखून?
सोडणं, राखणं.
हा.
त्याला चारा पाणी करणं.
हा, पिले धुणं.
हे काम आहे आमच्या इकडे.
हा, आता हिला सावलीत कधी?
आता सावलीत न्यायचं आहे.
आता लगेच का?
लगेच.
ठीक आहे.
इथं हाय की बकरी धरून बकरी. त्याच्यात टाका, त्याच्यात. पुजारी कसले कोंडस असतील आमचे पुजारी. पुजारी टोपल्यातच नाही हो, परात हो. पुजारी आहात तुम्ही, तुम्हाला काय विचारते काय?